आडगाव येथील ॲडव्होकेट कैलास निवृत्ती शिंदे यांच्या दोन हजार सव्वीस कॅलेंडर प्रकाशन सोहळा आणि निवडणूक प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक दोन आडगाव येथून ॲडव्होकेट कैलास निवृत्ती शिंदे यांच्या दोन हजार सव्वीस वर्षाच्या कॅलेंडर प्रकाशन सोहळ्याबरोबरच नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या प्रचाराचा दिमाखात शुभारंभ संपन्न झाला. नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून ॲडव्होकेट कैलास शिंदे यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प व्यक्त करत नागरिकांचा विश्वास आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवला. आडगाव आणि प्रभाग क्रमांक दोन परिसरात उत्साहवर्धक वातावरणात झालेल्या या कार्यक्रमास स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. Bureau report, Nashik Tej.
मी वेगवेगळ्या सामाजिक कार्य या ठिकाणी राबवतो आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक निवडणुकांमध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी काम केलेलं आहे. मग त्या महापालिकेच्या निवडणुका असो किंवा मग विधानसभेच्या निवडणुका असो, लोकसभेच्या निवडणूक, या अनेक निवडणुकांच्या माध्यमातून मी निवडणुकांचं त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की निश्चित यावेळी एका सामान्य कार्यकर्ता म्हणून ॲडव्होकेट कैलास शिंदे मला निश्चित या ठिकाणी उमेदवारी मिळेल आणि हे सर्व जे आपण बघता आहात, ही सगळी जनता, हे सगळे आडगावकर हे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील ही मला निश्चित आशा आहे आणि विश्वासही आहे. म्हणून मी या ठिकाणी या प्रभागातून, प्रभाग क्रमांक दोन मधून मी अधिकृत उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे. भारतीय जनता पक्षाकडनं मी उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे. तसेच भारतीय जनता पक्षाचा मी सक्रिय कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मी अधिकृत प्रवेश केलेला आहे, तेव्हापासून मी काम या ठिकाणी या पक्षाचं करत आहे. धन्यवाद.
आज ज्यांच्यातर्फे आपल्या सर्वांना नवीन वर्षाचं म्हणजे दोन हजार सव्वीसचं या ठिकाणी जे दिनदर्शिका आपल्या वाटप करण्यात आली, ते आपले कैलास निवृत्ती शिंदे हे नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोनमधून अजून जरी तिकीट फायनल झालं नसलं तरी ते इच्छुक उमेदवार आहे. आपण सर्वांनी ते चांगले उमेदवार आहे, ते आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं अशी मी आपल्याला माझ्या वतीने नम्र विनंती करतो. धन्यवाद.
गावाविषयी तळमळ असणारे कैलासदादा यांच्या पाठीमागे आम्ही सर्व संघटना हे खंबीरपणे उभे असून आणि आजच जाहीर करतो तर मला वाटतं दादा शंभर टक्के यशस्वी होईल आणि त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने नांदूर मांदूर, जत्रा हॉटेल, पार्क या सर्व परिसरातील तसंच माझे असलेले मित्र कसमापट्टा म्हणजे जत्राच्या परिसरामध्ये आमचे कर्मचारी ते सुद्धा आम्ही दादांच्या पाठीमागे शंभर टक्के खंबीरपणे उभे असून दादांना निवडून आणूच ही आज ग्वाही देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आडगावचे भूमिपुत्र तसेच भारतीय जनता पक्षाचे सक्रिय असे कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक दोन चे इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट कैलास भाऊ निवृत्ती शिंदे आज हे या प्रभागातून उमेदवारी करीत आहे. आज त्यांनी दिनदर्शिका प्रकाशन सोहळा इथे कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमासाठी आमच्या गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व मंडळी व भाजपचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित होते. त्यांच्या सर्वांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमची आडगावची सर्व जनता भाऊंच्या पाठीमागे आहे. त्यांच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर एक अतिशय प्रामाणिक, पारदर्शक आणि उत्कृष्ट वक्तृत्व, नेतृत्व असलेला असा व्यक्ती. त्यांच्या पाठीमागे माजी नगरसेवक ॲडव्होकेट जे डी आप्पा शिंदे यांचा राजकीय वारसा असल्यामुळे त्यांना हे बाळकडू लहानपणापासूनच मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत अनेक सामाजिक असे उपक्रम राबवलेले आहेत. तरी प्रभाग हा खूप मोठा असल्यामुळे भाऊंना त्यांची जाण आहे आणि प्रभागात वेगवेगळ्या सुखसोयी कशा उपलब्ध करून देता येतील आणि प्रभागात नवीन डेव्हलपमेंट कशी करता येईल याकडे भाऊंचा कल असेल. तसेच आमच्या महिलांसाठी, सुशिक्षित जे युवा पिढी आहे त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी भाऊंचं नेहमी योगदान असेल. आणि आमच्या सगळ्यांची अशी अपेक्षा आहे, इथं मारुती रायाच्या चरणी अशी अपेक्षा आहे की भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करेल आणि कळकळीची विनंती करेल की आमच्या भाऊंना यावेळेस त्यांनी आपल्या पक्षाकडनं उमेदवारी द्यावी. आणि आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांना मी कळकळीची विनंती करेल की आमच्या अशा उत्कृष्ट आणि प्रामाणिक अशा व्यक्तिमत्वामागे आपण उभं राहावं. आपल्याला जर प्रभागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला अशी व्यक्ती निवडून देणं खरंच खूप योग्य आहे. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक दोन आडगाव या विभागामध्ये कैलास निवृत्ती शिंदे यांचे प्रचाराचं नारळ फुटलेलं आहे आणि त्यानिमित्तानं दिनदर्शकाचं प्रकाशनही झालेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमा झालेले आहेत आणि मला खात्री आहे, मी जसं तीन वेळेस या प्रभागातून निवडून आलो तसंच कैलास यावेळेस बाजी मारून प्रचंड मताने विजय होईल याबद्दल मला तीळमात्र शंकराने एवढीच विनंती करतो.